येणाऱ्या सव्वीस फेब्रुवारी रोजी नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातल्या धनज या गावातील नागसेन बुद्धविहार अशोकनगर येथे विसावी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या धम्म परिषदेचे उद्घाटन भिक्खू पयारतन थेरो यांच्या हस्ते होणार असून धम्म परिषदेत महाविहार परिवाराच्या वतीने मेळावा, भिक्खू संघाची धम्मदेसना, बुद्ध भीमगीत गायन आदी कार्यक्रम होणार असल्याचे धम्म परिषदेचे मुख्य संयोजक राहुल कोकरे व निमंत्रक श्रीरंग भिसे यांनी संयुक्तरित्या प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले.
मी श्रीरंग महादेव भिसे सरेगावकर, बौद्ध उपासक आणि परिसरामध्ये सुद्धा मी उपासक म्हणून कार्य करतो, कार्यरत आहे. आणि जेव्हापासून धनज सरेगाव या ठिकाणी आमचे पूजनीय भंते हयातीत होते तेव्हापासून आम्ही त्या ठिकाणी धम्मपरिषद घेतो आणि त्यांच्या नंतरसुद्धा सतत निरंतर त्या ठिकाणी धम्मपरिषदा घेतो. आणि यावर्षीची धम्मपरिषद विसावी आहे. याही परिषदेला आमचे राहुल कोकरे हे आयोजक आहेत आणि मी निमंत्रक आहे. निमंत्रक या नात्यानं आपल्याला विनंती करतो, कृपया आपण त्या कार्यक्रमाला अवस्थित आवश्यक उपस्थित राहावं आणि त्या धम्मपरिषदेचं मोठं कार्य जे आहे त्याच्या सहभागी व्हावं. कारण त्या ठिकाणी सकाळी धम <clears throat> धम्मध्वजाचं ध्वजारोहण आहे, सायंकाळी चार वाजता विवाह मेळावासुद्धा आहे आणि पाच पाच सहा वाजता त्या ठिकाणी आमच्या भिक्खूच्या धम्मपरिषदेला सुरुवात होणार आहे, त्यांच्या धम्मदेशनेला सुरुवात होणार आहे. महाउपासक एस पी गायकवाड त्या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील आणि नंतर भिक्खूची धम्मदेशना संपल्याच्या नंतर त्या ठिकाणी जो सांस्कृतिक कार्यक्रम असतो तो सायं संध्याकाळी संपूर्ण रात्रभर राहील आणि त्या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
मी राहुल कोकरे, धनज सरेगाव येथील धम्मपरिषदेचा संयोजक आहे. मागील अनेक वर्षापासून, पंधरा वीस वर्षापासून मी धार्मिक कार्यामध्ये सक्रिय असतो. आम्ही पूजनीय भंते प्रज्ञादीप यांच्या स्मरणार्थ सव्वीस फेब्रुवारी रोजी विसावी धम्मपरिषद त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. पूजनीय भंतेंच्या काळामध्ये सुद्धा आम्ही धम्मपरिषद त्या ठिकाणी घेतली आणि त्यांच्यानंतरसुद्धा आम्ही निरंतर धम्मपरिषदा घेत आहोत. सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी ध्वजारोहणाचे ध्वजारोहण होईल. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्रातील नामवंत भिक्खूंचे त्या ठिकाणी धम्मदेशना होणार आहे. त्या धम्मपरिषदेला महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड हे अध्यक्ष म्हणून लाभणार आहेत. त्या ठिकाणी भंतेजी ज्ञानरक्षित औरंगाबाद यांचीसुद्धा धम्मदेशना होईल. अनेक नामवंत भिक्खूंचे त्या ठिकाणी धम्मदेशना होईल. सायंकाळी जो आहे तो सांस्कृतिक कार्यक्रमाचा नियोजन त्या ठिकाणी केलं आहे. माझे सहकारी उपासक श्रीरंगजी भिसे त्या ठिकाणचे निमंत्रक निमंत्रक आहेत. तर सर्वांनी त्या धम्मदेशनेचा लाभ घ्यावा.